तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार करून खजुराची लागवड केली? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी खजूर या पिकाची लागवड केलेली आहे आणि मी एका एकरमध्ये फिफ्टी सिक्स प्लांट लावलेले आहेत. मी बऱ्याच शेतकऱ्या मित्रांना सांगत असतो की कोणत्याही पिकाची लागवड करताना तुम्ही सर्व गोष्टींचा विचार करून लागवड करावी. एकानं केली म्हणून तुम्ही करू नये. परंतु काही आपले शेतकरी बांधव आहेत ते मला प्रश्न विचारतात की तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार करून लागवड केली, आम्हाला तुम्ही म्हणता लागवड करू नका. मित्रांनो, मी तुम्हाला लागवड करू नका असं म्हटलं नाही, परंतु सर्व गोष्टींचा विचार करून लागवड करा मी असं म्हणतोय. तर मला जे तुम्ही विचारता की तुम्ही लागवड कोणत्या गोष्टीचा विचार करून केली, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी फौजमध्ये आहे, माझी शेती बघणारं गावाकडे कोणी नाही, तर मी शेतीकडे पूर्णपणे लक्ष देऊ शकत नाही. म्हणून मी अशा पिकाच्या शोधात होतो ज्यामध्ये मला कमी कष्ट लागेल किंवा मला कष्ट कमी करण्याची गरज पडेल. म्हणून मी खजूर या पिकाची लागवड केलेली आहे, त्याचबरोबर आंबा या पिकाची लागवड केलेली आहे, त्याचबरोबर सीताफळ या बागेची सुद्धा मी लागवड केलेली आहे. मी नोकरदार माणूस आहे, मी पगारदार माणूस आहे. मला उद्या उत्पन्न नाही जरी भेटलं शेतीमधून तरी मला काही फरक पडत नाही. मी टाटा बिर्ला नाही, परंतु उपासमारीची वेळ माझ्यावर येणार नाही, कारण मला महिन्याला पगार येतो. त्यामुळे मी खजुराची लागवड केलेली आहे आणि इत्यादी पिकांची सुद्धा लागवड केलेली आहे. परंतु मित्रांनो, तुम्ही मात्र या भानगडीत पडू नका. तुम्हाला लागवड करायची तर करा. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत. मी तुम्हाला लागवड कराही म्हणत नाही आणि करू नकाही म्हणत नाही. तुम्हाला लागवड करायची असेल तर तुमचा प्रश्न आहे, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु सर्व गोष्टींचा विचार करून तुम्ही लागवड करावी. उद्या जर त्याला मार्केट रेट मिळाला नाही तर तुमची काय अवस्था होईल? उद्या जर तुम्हाला पीक काढून टाकायची वेळ आली तर तुमची काय अवस्था होईल? तुम्हाला ते परवडणारं आहे का? या गोष्टीचा विचार करून तुम्ही लागवड करावी. धन्यवाद.